नमस्कार, मी साक्षी पांचाळ News Uncut मध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला काही ठळक बातम्यांवर एक नजर टाकूयात. अमित शाह शिर्डी दौऱ्यावर, तर मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्र्यांसह अर्धा डझन मंत्र्यांची उपस्थिती. संजय राऊतांनी बाळासाहेबांची शिवसेना बुडवली, आमदार बबनराव लोणीकर यांचा आरोप. पुणे पदवीधर मतदारसंघावर राष्ट्रवादीचा दावा. आणि दिवाळीनंतर जिल्हा परिषदेची पहिली निवडणूक, मंत्री चंद्रकांत पाटील यांचं विधान. नमस्कार, हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शाह काल रात्री शिर्डीत दाखल झाले, तर विमानतळावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचं स्वागत केलंय. आज दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्यासह ते साईबाबांच्या दर्शनासाठी मंदिरात पोहोचणार आहेत. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह मंत्रिमंडळातील अर्धा डझनहून अधिक दिग्गज मंत्री आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे देखील उपस्थित राहणार आहेत. दर्शनानंतर प्रवरानगर कारखाना विस्तारीकरण आणि संजीवनी कारखान्याच्या बायोगॅस प्रकल्पाचं लोकार्पण देखील होणार आहे. संजय राऊतांनी बाळासाहेबांची शिवसेना बुडवली अशी टीका भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांनी केली आहे. महायुतीच्या नेत्यांनी दसऱ्या दिवशी केलेल्या टीकेनंतर आज आमदार लोणीकर यांनी संजय राऊत यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय. संजय राऊतांनी बाळासाहेबांची शिवसेना बुडवली अशी टीका करत लोणीकर यांनी राऊतांवर हा जोरदार प्रहार केलाय.
विनाशकाले विपरीत बुद्धी, यांनी बाळासाहेबांची शिवसेना बुडवली आहे. आता संजय राऊत सांगतात की शिवसेनेनं अमित शाह साहेबांच्या जोड्याची पूजा केली, म्हणजे विकृती आहे. माननीय केंद्रीय मंत्री अमित शाह साहेब आहेत, नरेंद्र मोदीजी आहेत, महायुतीच्या सरकारला प्रत्येक संकटाच्या काळात मदत करतात आणि देशामध्ये महाराष्ट्राला झुकतं माप देतात. अशा वेळी केंद्रीय मंत्र्यांना, गृहमंत्र्यांना भेटणं म्हणजे जोड्याची पूजा केली असं नाहीये. त्यांना हा प्रश्न विचारा किंवा अर्जुनराव माझ्यापेक्षा जास्त सांगू शकतील, कारण ते त्या पक्षात स्थापनेपासून आहेत. त्यांच्या पक्षानं सोनिया गांधींच्या चपलाची पूजा केली असं.
पुणे पदवीधर मतदारसंघावर भाजपनेही दावा सांगितलाय. यावर प्रतिक्रिया देताना राष्ट्रवादीचे मंत्री हसन मुश्रीफांनी पुणे पदवीधर मतदारसंघाची जागा राष्ट्रवादीची असून मागील निवडणुकीत येथे राष्ट्रवादी विजयी झाल्याचं सांगितलंय. भैया माने हे आमचे उमेदवार असून तेच विजयी होणार असा दावा हसन मुश्रीफांनी केलाय.
ही जागा गेल्या चारही निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वरचढ झालेला आहे. गेल्या वेळा ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जिंकलेली होती, अरुण अण्णा लाड. त्याच्यानंतर अरुण अण्णा लाड आणि सारंग पाटील यांच्या बंडखोरीमुळं ही जागा गेलेली होती आमच्याच पक्षातल्या. त्यानंतर जनता दलाचे शरद पाटील हे एकदा निवडून आले होते आमच्या पक्ष म्हणजे सगळ्यांच्या साथीनं. त्यामुळं हा राष्ट्रवादीची जागा असल्यामुळं ही आमची जागा आहे असं आमचं म्हणणं आहे. शेवटी तिन्ही पक्षाची नेते मंडळी बसून हे कुणाला द्यायचं हे ठरवतील, म्हणून आमचा अश्वमेघचा घोडा हा.
आम आदमी पार्टीच्या संघटन बळकटीसाठी बीडच्या केज तालुक्याची नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. ॲडव्होकेट दिनेश बिक्कड यांची तालुका अध्यक्षपदी तर ईश्वर शहारुख यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. जिल्हाध्यक्षांच्या उपस्थितीत आगामी निवडणुकांमध्ये शिक्षण, आरोग्य, विद्यार्थी आणि शेतकरी यांच्या प्रश्नांवर काम करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलं असून कोणत्या निवडणुका कधी होतील हे लवकरच जाहीर होईल. दिवाळीनंतर जिल्हा परिषदेची पहिली निवडणूक होईल. त्यानंतर डिसेंबरच्या शेवटी नगरपालिका आणि जानेवारी अखेर महापालिकेच्या निवडणुका होतील. त्यामुळे ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्याचं महत्त्वाचं विधान उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटलांनी कोल्हापुरात केलंय. या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढच्या एका महत्त्वाच्या बातमीवर एक नजर टाकूयात. I love Mohammed या स्टिकर प्रकरणावरून निर्माण झालेल्या वादावर समाजवादी पक्षाचे प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट जिया खान यांनी भाष्य करत प्रेमाला द्वेषाच्या नजरेतून पाहू नका असं आवाहन केलंय. देवावर I love you म्हणून प्रेम व्यक्त करणं चुकीचं नाही. I love you Mohammed हे प्रेमाची अभिव्यक्ती आहे, द्वेषाची नाही. प्रेमाच्या भावनेला द्वेषाच्या नजरेतून पाहणं ही तुमच्या डोक्याची उपज आहे, अशा स्पष्ट शब्दात त्यांनी वाद निर्माण करणाऱ्यांना आता उत्तर दिलंय.
हे बघा, I love Mohammed हे जेव्हा आपण सांगतो आहे आपल्या तोंडातून किंवा बघतो आहे, तेव्हा आपल्याला असं डायरेक्टली समजून राहिला आहे की हे प्रेमाची अभिव्यक्ती आहे, ना की द्वेषाची अभिव्यक्ती आहे. प्रेमाची अभिव्यक्ती जर कोणी व्यक्ती करत असेल आणि तुम्ही त्याला द्वेषपूर्ण वातावरणात घेऊन जात असेल तर हे तुमची चूक आहे, तुमच्या दृष्टिकोनाची चूक आहे, ना की त्या व्यक्तीची जे प्रेम वाटून राहिला किंवा प्रेमची अभिव्यक्ती करून राहिला आहे. आमचे बरेचसे मित्र आहेत ज्यांच्या घरी आम्ही जातो, ज्यांच्या दुकानात आम्ही जातो, ज्यांच्या ऑफिसमध्ये आम्ही जातो, तिथं हनुमानजीचे पोस्टर आहे, हनुमानजी लिहिलेलं आहे, आमच्यासमोर आरती होते, आमच्यासमोर जय श्रीरामचे ते आम्हाला म्हणतात की जय श्रीराम. त्या प्रेमाच्या अभिव्यक्तीला द्वेषाच्या अभिव्यक्तीमध्ये घेऊन जाणे हे तुमच्या डोक्याची.
धनगर एसटी आरक्षणासाठी कोणीही आत्महत्या करू नका असं आवाहन जालन्यातील धनगर आंदोलक दीपक बोराडे यांनी समाज बांधवांना केलंय. आपला लढा थांबलेला नाही, आपण फक्त थोडी विश्रांती घेत आहोत असं सांगत बोराडे यांनी मी पूर्ण बरा झाल्यावर राज्यभर दौरा करून समाजाशी संवाद साधणार असल्याचं स्पष्ट केलंय.
समाजबांधवाला विनंती करेल की आपला लढा हा थांबलेला नाही, आपला लढा चालूच आहे. थोडी आपण विश्रांती घेतोय. थोड्याच दिवसामध्ये एकदा पूर्ण क्षमतेने बरा झालो की राज्यभर आपल्याला भेटायला येतोय. या ठिकाणी सर्वांसोबत संवाद साधून पुढची दिशा ठरवू. तरुणांना विनंती आहे, कृपया आत्महत्या करण्यासारखं टोकाचं पाऊल उचलू नका. तुम्हाला लढ्यामध्ये जिवंत असणं गरजेचं आहे. तुमची तुमच्या परिवाराला, समाजाला गरज आहे.
रामदास कदम यांच्यावर व्यक्तिगत टीका करून त्यांचं चारित्र्य हनन करणं चुकीचं आहे. अनिल परब बिथरल्यामुळे व्यक्तिगत टीका करतायत, ते चुकीचं बोलून दिशाभूल करत असल्याचा आरोप मंत्री शंभूराज देसाई यांनी केलाय.
अशा व्यक्तिगत बाबींचा एखाद्या मायमाऊलीच्या बाबतीतला असा काहीतरी आरोप करायचा आणि ते ह्याला उलट राजकारण म्हणतात की आता रामदास कदम साहेबांवर व्यक्तिगत टीका करायची आणि त्यांचे चारित्र्य हनन करायचं, त्यांची बदनामी करायची, हा उलट हा प्रयत्न जो अनिल परब करतायत हा चुकीचा आहे. हा संसदीय किंवा आपण जे नेहमी आपण जे सर्वसाधारण राजकीय कामकाज बघतो त्याच्यामध्ये कोणी इतक्या खालच्या थराला जाऊन बोलत नाही. त्यामुळे उलट अनिल परबच आता बिथरलेले आहेत आणि म्हणून ते अशा पद्धतीनं व्यक्तिगत टीका करतायत. रामदास कदम साहेबांनी त्या प्रकरणाचा उचित खुलासा केलेला आहे.
एकशे पन्नास दिवसांच्या प्रशासकीय कृती कार्यक्रमांतर्गत भंडारा जिल्ह्यातील बेरोजगारांना शासन सेवेत संधी उपलब्ध करून देण्याच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आलंय. या उपक्रमांतर्गत अनुकंपाधारकांची भरती तसंच महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत निवड झालेल्या एकशे पासष्ट उमेदवारांना आमदार नरेंद्र भोंडेकर, जिल्हाधिकारी सावन कुमार, जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले.
शासनाने मला अनुकंपा मार्फत नियुक्ती केल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानत आहे. काही असो ना, पण त्यांनी मला चार वर्षानंतर नियुक्ती दिली, त्यांचे मी खूप खूप धन्यवाद मानते. त्यांनी मला कृषी विभागाला नियुक्ती दिली आहे आणि तिरोडा गाव मला मिळालं आहे. माझ्या पतीचे दोन हजार बावीसमध्ये निधन झाले, त्यानंतर मला आता दोन हजार पंचवीसमध्ये शासनाने नियुक्ती दिली आहे, त्याच्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते.
यवतमाळ जिल्हा पोलिसांनी विशेष मोहिमेअंतर्गत मोठी कारवाई करत चौदा वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये जप्त करण्यात आलेल्या साडेपाच किलो गांजा आता नष्ट केलाय. अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सच्या सूचनेनुसार राज्यभरातील अंमली पदार्थ नष्ट करण्यासाठी विशेष मोहीम हाती घेण्यात आली होती. त्या अंतर्गतच यवतमाळ जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांमार्फत जप्त केलेल्या गांजावर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून न्यायालयाच्या अंतिम आदेशानंतर त्याचा नाश करण्यात आलाय. या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.